योगायोगाने लिफ्ट आपल्याकडे नाही आहेत पाच पन्नास जर एका लिफ्ट मधन ते गेले याचा अर्थ काय लगेच उद्या जर आम्ही एखाद्या लिफ्ट मधन इथल्या एखाद्या भाजपच्या नेत्यासोबत गेलो याचा अर्थ सुषमा प्रवेश करून चंद्रकांत पाटील साहेब आणि त्यांच्या पक्षाने आम्हाला विश्वासघाताचे विषारी घोट माजलेले आहे हे विश्वासघाताचे विषारी घोट पचवून सुद्धा ते हलाहल पचवून आम्ही पुन्हा उभे राहिलेलो आहोत माध्यमांच्या समोर चंद्रकांत दादांनी जरी चॉकलेट दिलेले असले तरी आमची त्यांना विनंती असेल की जनतेला आश्वासनांचं चॉकलेट देऊ नका तुमच्या अशा चॉकलेटने आम्ही तुम्हाला जनतेच्या संबंधाने प्रश्न विचारणार नाही या भ्रमात राहून या माध्यमातून जवळत भाजप आणि शिवसेनेत परत येणार असं काय होईल का कारण पहिल्याच दिवशी हे सगळं चालू सचिन दादा मेरा यार मेरा दुश्मन हा चित्रपट पुन्हा एकदा बघून घ्या याचा काहीही परिणाम होणार नाही तुम्ही इथं आंदोलन करायचं ते काळजी करू वर्धापन दिनामध्ये काय स्पष्ट झालेलं आहे चौरी वर्धापन दिनामध्ये हे स्पष्ट केलंय उद्धव साहेबांनी अगदी भुजवा साहेबांबद्दलच्या सुद्धा भूमिका त्यांनी स्पष्ट केलेल्या आहेत त्याची आपली बैठक झाली नाही कुठलीही चर्चा झाली नाही आणि आम्ही भाजप सोबत जाणार नाही येत म्हणजे हो। जाणार नाही येत हो। संपला प्रश्न महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टीव्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि हा